हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी आता चालले आहे बाहेर. तर बाहेर म्हणजे दादरला चालले, जरा अशी फुलं वगैरे आणायचे आहेत, कारण उद्या आहे हळदी कुंकू. तर उद्या हळदी कुंकू ठेवलं, त्याच्यामुळे थोडंसं सामान वगैरे आणायचं त्याच्यासाठी. तर म्हणून म्हटलं की आता जाते. आणि मी आता एकटीच चालले. हे हे येणार होते पण यांची मीटिंग असल्यामुळे ह्यांना काय टाईम नाही यायला. तर आता निघाले मी. तन्मय, आरोही, तनिष्का यांच्याजवळ आहेत घरी आणि यांची मीटिंग थोड्या वेळाने आहे. तर म्हणजे मी येते तोपर्यंत, म्हणून हे बोलले की मला थोडंसं डोकं वगैरे दुखायला, आराम करायचं, त्याच्यामुळे मग मी आता जाऊन येते पटकन एकटी. आणि आल्याच्यानंतर मग स्वयंपाक वगैरे काय करायचं नाही आज. तर दादरमध्ये गेल्याच्यानंतर फुल मार्केटवरून ते फुलं येतात बघा, ते म्हणजे गुलाबाची फुलं आणाल किंवा दुसरी आणाल, बघता आता गेल्यावर तिथे काय काय घ्यायचं काय काय नाही ते. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. तर चला मग आता जाऊया दादरला, माझ्यासोबत तुम्ही पण कंटिन्यू राहा, ठीक आहे. चला, तन्मय आणि आरोही इकडे खेळत आहेत. हे फुलं बघा कसे काढून ठेवलेत. आणि काय करते आरोही, हे फुलं धुवायचे धुवायचे म्हणून ते धुवायचे तसेच राहिलेत. मी इथे पिशवीमध्ये बांधून ठेवले, ते पिशवी खोलून हे तनिष्काने खेळायला घेतलेत. हे बघा हे फुलं. तर ठीक आहे. आणि कपडे वगैरे लावायचे तर आल्यावर लावते मी आता, कारण जायचं मला उशीर होईल.
गॅलरी साफ केली मी बघा.
वा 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 वा, आरोहीने गॅलरी साफ साफ केली. चला मग निघते मी आता, कारण जास्त उशीर झाला तर मला यायला पण उशीर होईल. चालले मी आता आणि जाताना चालले बसने. येताना हे बोलले की मी घ्यायला येतो, तोपर्यंत त्यांची मीटिंग वगैरे जर झाली तर येतो बोलले, तर नाही नाही तर मग नाही, कारण कसं दादरला गेलो म्हटल्याच्यानंतर थोडा वेळ तरी होतोच. त्याच्यामुळे ते म्हटले की तू जा, त्याच्यानंतर मग मी घ्यायला येतो म्हणून. आणि येताना वडाळा ब्रिजला पण यायचं आहे, कारण थोडंसं काम आहे मला तिकडे. काम म्हणजे असंच थोडंसं सामान वगैरे घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मग ते बोलले की मी येतो घ्यायला. म्हटलं ठीक आहे. आता कसं त्यांना पण जबरदस्ती नाही करू शकत, कारण त्यांच्या पण पाठी खूप कामं असतात. म्हणून म्हटलं की चला. आणि तनिष्काला घेऊन जायचं तर तिला पण मुलं नको, कारण अभ्यास वगैरे तिला पण करायचा होता. आणि तन्मय आणि आरोही पण घरी होते, त्याच्यामुळे. तर चला आता आले इथे बस स्टॉपवर, पण बस काय अजून दिसत नाही आहे. आता बघूया बस कधी येते ते, कारण कधी कधी खूप लेट येते बस. ठीक आहे चला. लुटायला जे सामान पाहिजे होतं ते भेटलं, बाकी अजून फुलं वगैरे बाकी आहे. आणि हे घेतलंय. तर मी लुटायला काय घेतलंय ना ते तुम्हाला मी घरी गेल्यावर दाखवते, कारण आता इथे तर नाही दाखवू शकत. तर हे बघा असंच दाखवते फक्त. तर फुलं आहेत इथेच जवळ, लांब जायची गरज नाही आहे, इथेच बघते. हम्म आता इथेच घेते फुलं, बघूया. झालं आता सगळं घेऊन, आता फक्त घरी जायचंय. गर्दी गर्दी. आले इथे बससाठी थांबले, पण एवढी मोठी लाईन आहे ना, खूप मोठी लाईन आहे. तिथून पुढेपर्यंत एकदम शेवटपर्यंत लाईन आहे. आणि जर बस आली आहे पण एवढी लोक काय बसणार नाहीत, आम्हाला दुसऱ्या बसमध्येच जावं लागेल मला, कारण एक बस आली आहे पण त्याच्यामध्ये एवढे सगळे बसणार नाही आहेत. खूप गर्दी आहे बसला आता. बस तिकडे लाईन पूर्ण, मी एकदम लास्टला आहे. चालेल, काय घरी जाऊन काम पण नाही, बघू थांबू. ते असलं ना की टेन्शन राहत नाही, बस म्हणजे बसची वाट बघायची ना काय नाही, गाडीवर बसले की निघालं असं होतं. पण त्यांना टाईम नव्हता, त्याच्यामुळे मग मी आले बसने. आणि इथून लवकर टॅक्सी काय भेटणार नाही, त्याच्यामुळे आता बसनेच जावं लागणार मला. एवढी लाईन आहे. आता मी घरी आले, आता येऊन पोहोचलेच आहे. आणि काय आणलं काय नाही हे मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवते, कारण आता मला चहा ठेवायचा आहे, कारण यांना जायचं आहे, आरोहीला ट्युशनला सोडायचं आहे. आरोही झोपली होती मी गेली तर, तर तिची ट्युशन राहिली आहे, तिला आता ट्युशनला सोडते. आणि इकडे ठेवला आहे मी चहा, इकडे चहा पण झालेला आहे आणि गाळायचं आहे. हे भांडे घासलेले दुपारी ते लावायचे आहेत. आणि स्वयंपाक आता काही करायचा नाही आहे, कारण मी दुपारी स्वयंपाक करून ठेवलेला आहे. तर त्यांना चहा देते गाळून, मी पण घेते आणि मग तुम्हाला भेटते. ट्युशनला सोडायचं आता आणि हे जायच्या रेडी पोझिशनमध्ये बसलेले आहेत. आता चहा गाळून घेतलाय, ठीक आहे.
तर चला आता मी चहा वगैरे घेते आणि हा व्लॉग इथेच थांबवते, कारण आता मला थकल्यासारखं झालं, बाहेरून आले ते. आणि मी काय सामान आणलं लुटण्यासाठी, लुटण्यासाठी म्हणजे काय बोलतात त्याला, आणलं मी ते पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते जे आणलं ते, ठीक आहे. आणि हा ब्लॉग इथेच थांबवते. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.